वाजवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. स्टेजवरती गर्दी कृपया करू नये. कृपया कुठलीही सूचना या ठिकाणी आम्ही ज्यांना सत्कार करण्यासाठी काही मान्यवरांना बोलवणार आहोत, नाव घेतल्यानंतर वरती यायचंय. दादांची सूचना आली आहे, सत्कार नंतर स्वीकारणार आहेत. ज्या बांधवांकडून सत्कार होणार आहेत त्यांचे सत्कार दादा नंतर स्वीकारणार आहेत. आलेल्या पाहुण्यांना येऊ द्या, पुढे बसू द्या. या ठिकाणी सर्वांचा सन्मान करा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा हात उंचावून भगवा ध्वज बाहेर काढा सगळ्यांनी आणि गरा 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 फिरवा एकदा मराठ्यांचे भगवा वादळ. एक मिनिट फिरवा आणि मुख्याने नव्हे, पाटील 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 दादा. दादांचं आगमन. यानंतर स्टेजवरील मंडळींना विनंती, आपण खाली व्हा. ताई बसा, खाली बसून घ्या. प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे. मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशी गाठ आहे. यानंतर मराठ्यांचा बुलंद आवाज माननीय
चला सगळे करा खाली, एकही नाही फक्त
संघर्ष योद्धे
आंतरवलीचे जे भैया चल.
मनोज दादा जरांगे पाटील आपल्याला मार्गदर्शन करतील. दादांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. सर्वांनी आपले मोबाईल डाटा बंद करावे.
सगळ्यांनी मोबाईल डाटा बंद करा. स्टेजचे सगळे मीडिया सहित खाली चला. दादा आणि मुली राहतील, मी सुद्धा खाली जाणार आहे. फक्त आंतरवलीवाले चार जण. तिची भाऊ तुम्ही सुद्धा चला. समोर स्टेज लावले आपण एवढं काही इलेक्ट्रॉनिक वाल्याला पुन्हा वेगळं वाटतं, समोर एक आणि तिकडे एक मुली. चला विनंती आहे, मी सुद्धा खाली आलो एकाच मिनिटात. तिथले आंतरवाली सोडता सगळे चला. अ चला चला, नाव घ्यायला लावू नका. मुस्लिम, दलित आणि धनगर समाजाचा सत्कार होईल, दादाने शेवटला सांगितले. चला सगळे खाली, फक्त मुली थांबतात. मुले चल, हे दुसऱ्या देखा चल चल, सगळे थांबून घ्या, फक्त आंतरवलीवाले राहते. चला आपण सगळे चला, ते पुढे लावा तुम्ही सगळे. हा चला सगळे चला खाली, एकदम एकही थांबू नका. नाही तर दादा लिहू द्या. हो आमची नाही बाकी सगळे आंतरवली सोडता, मी सुद्धा चाललो. आता दादा मार्गदर्शन.
नेट बंद करा सगळे. सगळ्याला विनंती, आपला मोबाईलचं फ्लाईट मोडवर टाका.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय बालाघाटावरील आणि बीड जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
नाही नाही, असू द्या, पण ते आपलं नाव
काय बोलो, तुमचं एवढं विराट रूप बघितल्याच्या नंतर शब्द सुद्धा बोलायला जात नाही. बीड जिल्हाकरांच्या चरणी खरंच मनापासून नतमस्तक तुमच्या चरणी होतो. बीडचे मराठे एकत्र यायला लागले, तुम्हाला काय सांगावं, अशी फाटली त्यांची तुम्ही एक आल्यामुळं. मला इथं आल्यावर लक्षात आलं, हे दिसत नसलं तर नका दिसू देऊ, पण शांत राहा. आवाज तुम्हाला सगळ्याला येतोय. गोंधळाने काय होतं, समाजाला जे पाहिजे ते मिळत नाही. बोलू नका रे पोरी तुम्ही. समाजाला जे लागतंय ते आपल्याला देता येत नाही. आपल्या एकजुटीमुळे आपल्या समाजाला न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, हे मराठ्यांनी समजून घ्या. गडबड गोंधळानं आपल्या समाजाच्या लेकराचं वाटलं होत आहे. कोणत्या टायमाला कुठलं पाऊल उचलायचं हे मराठ्यांच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. परिस्थिती मराठ्यावरती संकट आणून सोडलंय. या संकटाला कसं तोडायचं याच्यासाठी आता पुढचा काळ आपण लढणार आहे.
तुमच्या आणि माझ्या भावनेचा याने आतापर्यंत उपयोग केला. म्हणून माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस माझं हात जोडून आव्हान असतं, बाबा हो, आपली ताकद लय मोठी आहे, फक्त आपण विचारानं चाललो नाही म्हणून आपल्या लेकरा बाळाचं नुकसान झालं. या पुढच्या काळात मराठ्यांनी दुसऱ्याच्या डोक्यात नाही चालायचं, स्वतःच्याच डोक्याने चालायचं आणि जात उंचीवर न्यायची. बस झालं ते. आता याने यायचं, त्यांनी नाटक शिकवायचं, त्यानं यायचं, त्याचं ज्ञान आपल्याजवळ पाजळून जायचं. उभ्या फिर्यांचं वाटलं झालं, पायऱ्यावरचे गप बसा, उन्हात तानात कोणी बसत नाही आजकाल. गर्व वाटतो रे मला तुमचा. तुम्ही उन्हात पावसात कशाचा विचार नाही करत. मायबाप समाजानं तुमच्यासाठी हे पोरग सुद्धा विचार नाही करत कशाचा, मरायचा सुद्धा विचार नाही करत, मरायचा सुद्धा विचार करून पुढच्या लढाई जिंकायचा. मला फोन आलेले ऊन पडले, म्हणलं मी तुला फोन आल्या सांगितलं, खात्री सांगतो एक बी मराठीच्या असं लावत माघारी जाऊ शकत. आणि आवाज मी तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणलं तुम्हाला खरं बोलतो, त्या चांगल्या उशीर गेला, हे चालेल ये मला हळूच फोन करून सांगितलं बाजार आहे आपल्या सणाला तू बोलवलं. मग मी काय करू, मी सकाळीच रेडी होतो. मला माहित होतं बीडचा कचका कसा आहे. त्यांना जर दहाचा टाइम दिला ते नऊलाच होतं, त्यांना बाराचा दिला ते अकरालाच टाईट असते. आणि मग आपण संध्याकाळी ब्या तरी हलत नाही. पण मग आता कुठं बैठका दिल्या नाही, आपण वेळेवर जाऊ. हे म्हणजे आमच्या बाजार थोडं उशिरा, म्हणलं उशिरा माझ्याकडे काय चुकी. समाज गर्व वाटावा असं काम करताय तुम्ही. तुम्हाला सांगतो, नुसतं बीड हे बीड जर बघून रातभर चाकाला भेगायला लागल्या मग समजायला बेजार नुसते बेजार होणार. आणि नसतं तर त्याला घ्यायचं तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला काय जावं, चलो मुंबई. एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे आता जमून. भेडीत येत भेडीत येत मला म्हणते तो तुला हानी, म्हणलं मला अरे जास्त तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाड्याकडे रक्त काढलंय, रक्ताच्या थबड्यात माझ्या माय बहिणी टाकला तुम्ही. ह्या बाहेर तुम्ही नुसतं पोरा डोचून दाखवा.
काय मराठ्याची अवलाद तुम्हाला दाखवतो. आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर एक गोष्ट कळाली मला, डीजे नुसता पखातच वाजत होता, गाणं एक वाजाना. मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजत दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेब आहे ना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असते, जात असते, हे ध्यानात ठेवा. आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकरं येत, आरडत येत, ओरडते, थोडासा आनंद व्यक्त करते, डीजे वाजू नका. नाही वाजायचं काय केला तर ते त्याला पखा चालू केला, ढमाडम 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 नाही. आणि डीजे थोडं पोट चालतंय आमचं, बंद बंद. पण पुढचा काळ ध्यानात ठेवा, जशाला तसाच नियम लावा लागला. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बारीक देत होत असतो. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकांना डोचिता? झालं ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकरावाला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकराला लागल. जाग्यावर सस्पेंड होता तुम्ही, जाग्यावर रिटायर. रिटायर म्हणायचंय मला, सस्पेंड आलं रिटायर.